त्याला लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण आहे. कुठे गेली यांची लाडकी बहीण?
फ्रॉड चाललाय इथं.
हा? कुठे गेली लाडकी? यांनी पैसे देऊन
महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर्गत नाराजीचा उद्रेक दिवसेंदिवस तीव्र होताना दिसतोय. याचं सगळं कार्यालय जाळून टाकायचं, यांच्या मंत्र्यांवर गुन्हे दाखल करायचे, अशा संतप्त शब्दात शिवसेना शिंदे गटाच्या एका महिला पदाधिकाऱ्यानं थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. लाडकी बहीण म्हणत प्रचार केला जात असताना उमेदवारी देताना मात्र महिलांवर अन्याय होत असल्याचा आरोप या महिला पदाधिकाऱ्यानं केलाय. राज्यात महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक उमेदवारांनी अक्षरशः देव पाण्यात ठेवले. पक्ष कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांच्या रांगा लागल्या असून कुणाला तिकीट मिळत आहे तर अनेकांना नकार दिला जातोय. याच पार्श्वभूमीवर महायुतीपासून महाविकास आघाडीपर्यंत सर्वच पक्षांमध्ये नाराजांचा सूर वाढत असताना छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी शारदा घुले पाटील यांचा भावनिक उद्रेक पाहायला मिळाला. तिकीट नाकारल्यामुळे पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाबाहेर शारदा घुले पाटील ढसाढसा रडल्या. यावेळी त्यांनी पक्षाच्या धोरणांवर गंभीर आरोप करत संतप्त प्रतिक्रिया दिली. रॅलीत किलोभर मोतीचूरचे लाडू वाटले, किलोभर पेढे खाऊ घातले, साहेब संयम ठेवला होता पण आता तिकीटच नाही म्हणताय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. भाजपकडेही महिला आघाडी मजबूत नाही, मग आम्हाला का डावललं, असा सवाल करत त्यांनी थेट नेतृत्वालाच आव्हान दिलं. लाडकी बहीण म्हणता पण उमेदवारी देताना एकाही कार्यकर्त्याला तिकीट नाही. मी महानगर प्रमुख जिल्ह्याची पदाधिकारी आहे तरीही मला तिकीट नाही, मग कुठे आहेत तुमच्या लाडक्या बहिणी, असा थेट सवाल करत त्यांनी पक्षावर दुटप्पीपणाचा आरोप केला. कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्या का, त्यांना न्याय नाही का, असा प्रश्नही विचारला. भावनिक होत त्यांनी आपली व्यथा मांडताना सांगितलं, पक्षासाठी तीस वर्ष काम केलं, मी भीक मागत नाही, न्याय मागते. हॉस्पिटलमधून आले आहे, माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर याला पक्ष जबाबदार राहील. एवढंच नाही तर मला न्याय मिळाला नाही तर मी काय करेन सांगू शकत नाही, असा इशाराही त्यांनी दिला.
नाही, या आघाडीला न्याय दिलेला नाही. हे सगळं बोलणारे पण तुम्ही
नाही रडता कशाला? तिकीट साठी रडता कशाला?
आता कोणाला न्याय देऊन आले मग? न्याय कोणाला देऊन आले?
आता ते देवाला माहिती रडता जीव जीव गेला तर काय करणार?
तुम्हाला देत नाही, मला देत नाही, कोणाला न्याय देते?
थोडा बी नाही बाकी नाही जायचं.
हे म्हणते ना लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण आहे.
काही नाही, फ्रॉड चाललाय इथं.
कुठे गेली यांची लाडकी बहीण? हा? कुठे गेली लाडकी बहीण? हा? या पैसे देऊन तिकीट देत्या कार्यकर्त्यांना, कार्यकर्त्यांना एकाला बी तिकीट नाहीये.
माझं फायनल माझं फायनल तिकीट कॅन्सल केलं त्यांनी.
त्यांनी पैसे देऊन तिकीट दिले.
माझं फायनल तिकीट काढलं त्यांनी. कोणाला म्हणता आता?
नाही, माझं म्हणणं पहिलं शिंदे साहेब काय लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण म्हणतात ना, पण लाडक्या बहिणीला काय न्याय नाही आज.
या संपूर्ण प्रकरणामुळं शिंदे गटातील अंतर्गत असंतोष चव्हाट्यावर आला असून लाडकी बहीण या घोषणेवरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. महिला कार्यकर्त्यांमध्ये वाढत असलेली नाराजी येत्या महापालिका निवडणुकीत पक्षासाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही.